हेड आहेत आजचे अं, साखरे सर, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय शिक्षक साथी, पाठीमागे काही असलेले आमचे शिक्षक मित्र सर्व आणि आपण सर्व मुलांनो, सगळ्यात पहिल्यांदा संगणकाच्या परीक्षेसाठी येथे आलेले जे आहेत, अं, या परीक्षेमध्ये खूप एक दैदिप्यमान यश तुम्ही प्राप्त केलं, त्याबद्दल एक बक्षीस वितरणाचा समारोह या ठिकाणी चालू होता. त्या सर्व बक्षीस प्राप्त मुलांचं परत एकदा जोरात टाळ्या वाजून आपण अभिनंदन करूयात. खेळात जीवनाच्या नित्य हारजीत चाले, कधी वर्षाव होतो फुलांचा, कधी टोचतात भाले. हे जिंकलेले जे मुलं आहेत यांचं अभिनंदन आपण केलंय, पण काही बसलेले जे मुलं आहेत त्यांच्यामध्येही पात्रता होती, पण काही कारणास्तव एक दोन मार्कांनी ते मुलं ते यश प्राप्त करू शकले नाहीत. त्याही मुलांचं आपण जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करूयात. मुलांनो, आम्हाला या ठिकाणी आकस्मिक तुमचा हा असेंब्लीचा कार्यक्रम चालू होता. नवोदय विद्यालय तुळजापूर या ठिकाणी आहे. जिल्ह्यामध्ये एक नवोदय असतं मुलांनो. भारतामधल्या सातशे अठ्ठेचाळीस जिल्ह्यापैकी आता वर्तमानामध्ये केंद्र शासनाच्या अंतर्गत सहाशे एकसष्ट नवोदय विद्यालय पूर्ण भारतामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी, एका जिल्ह्याला एकच असतं, असे सहाशे एकसष्ट नवोदय विद्यालय रनिंग अवस्थेमध्ये आहे. आणि त्यातील एक नवोदय विद्यालय, केंद्राचं प्रतिनिधित्व असलेले नवोदय विद्यालय तुळजापूर या ठिकाणी स्थित आहे. आणि या शाळेचा जर हिस्ट्री ट्रॅक पाहता, या शाळेनं आम्हाला जे आहे तीन विद्यार्थी दिलेले आहेत. तर कांबळे सरांचा मुलगा जो आहे अनिरुद्ध आमच्याकडे आहे, फुटाणे या नावाचा विद्यार्थी आहे, त्याच्यानंतर शेख नावाचा विद्यार्थी मागच्या या ट्रॅकमध्ये लागलेले आहेत. आता नवोदय विद्यालयामध्ये आल्यानंतर जे आहे सहाव्या वर्गापासून बारा वर्गापर्यंत पूर्ण तुम्हाला मोफत शिक्षण भेटतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, भारत सरकारनं नवोदय विद्यालयाला अझीम प्रेमजी विश्वविद्यालय, वेगवेगळ्या प्रकारचे सेंट्रलच्या ज्या संस्था आहेत त्याच्या संघ आता संलग्न केलेला आहे, टाटा कन्सल्टन्सी याच्या संघ संलग्न केलेला आहे आणि वेगवेगळ्या ज्या केंद्रीय संस्था आहेत त्या संस्थेमध्ये या मुलांना नंतर संधी मिळते. रिसेंटली एक्झाम्पल जे आहे, अझीम प्रेमजी विश्वविद्यालयामध्ये आमची ट्रेनिंग चालू होती, त्या ठिकाणी नवोदय विद्यालयाचे काही विद्यार्थी धावत आले. ज्या एका शैक्षणिक वर्षाची फीस सात लाख, कमीत कमी सात लाख रुपये असते, सेवन लॅक्स. तर ते पूर्ण शिक्षण जे आहे अझीम प्रेमजी विश्वविद्यालय आणि त्यांच्या मार्फत त्यांना प्लेसमेंट सुद्धा दिलं जातं. त्या ठिकाणी नवोदय विद्यालयाचे विद्यार्थी आज फ्री ऑफ कॉस्ट मध्ये लागलेले आहेत. मुलांनो, अझीम प्रेमजी विश्वविद्यालय बेंगलोर या ठिकाणी स्थित आहे. मी फक्त एक प्रातिनिधिक उदाहरण सांगितलं. अशा भारतामध्ये I A S, I P S अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जवळपास वीस टक्के आजचे जे क्लास वन ऑफिसर्स आहेत त्याच्यामध्ये नवोदय विद्यालयाचे, मग ते डेप्युटी कलेक्टर असतील, हे असतील, ते एमपीसी द्वारे, युपीसी द्वारे झालेले जे तुकाराम मुंढे सर, हे तुम्हाला नाव माहित आहे. पण तसेच एक प्रवीण मुंडे सर जे आहेत, आज मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी हे नवोदय विद्यालयचे विद्यार्थी हे आज काम करत आहेत. वेगळे खूप उदाहरणं आहे त्याच्यामध्ये, मी सगळ्याची नावं घेत नाही. मी फक्त हे सांगतोय की नवोदय विद्यालय तुम्हाला असं प्लॅटफॉर्म देतं ज्या ठिकाणी जे आहे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये हे सर्व शिक्षण भेटतं आणि त्याच्यानंतर सुद्धा बारावी नंतर सुद्धा खूप मोठ्या संधी तुम्हाला चालू मिळतात. तर मुलांनो, नवोदय विद्यालयाची अशी या पुढच्या शैक्षणिक वर्षाची परीक्षा जी आहे दोन हजार पंचवीस सव्वीस, ही परीक्षा अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला होणार आहे. आता पाचव्या वर्गातील मुलं जे आहेत यासाठी हे पात्र ठरतात. या परीक्षेसाठी अर्ज करण्याचा शेवटचा तारीख जी आहे सोळा सप्टेंबर. आज मुलांनो एकतीस ऑगस्ट ही तारीख आहे. सोळा सप्टेंबर या तारखेपर्यंत पाचव्या वर्गातील नियमित विद्यार्थी या परीक्षेसाठी अर्ज करू शकतात ऑनलाईन पद्धतीनं. पूर्वी ऑफलाईन फॉर्म होते, पण नवीन कन्सेप्टमध्ये ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहेत. मला सरनी सांगितले की या ठिकाणी जे संबंधित शिक्षक जे आहेत यासाठी इनिशिएटिव्ह घेतात. जे संबंधित फॅकल्टी आहे तुमच्या या शाळेमधील, आपल्या शाळेचं नाव सुद्धा जे आहे जवाहर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आहे. फ्रॉम जवाहर टू जवाहर नवोदय विद्यालय कुठले विद्यार्थी जे आहेत, जे फॉर्च्युनेट विद्यार्थी लागणार आहेत ते येणाऱ्या भविष्यामध्ये कळेल, परंतु त्यासाठी मी प्रयत्न केला नाही, मी फॉर्म भरला नाही असं कुणाला वाटू नये, नंतर तो पश्चाताप होऊ नये म्हणून प्लीज पाचव्या वर्गातील जेवढे विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी जे आहे या परीक्षेसाठी एक संधी काय करायची घ्यायची आहे, यासाठी तो फॉर्म भरायचा आहे. शेवटची तारीख आहे मुलांनो सोळा सप्टेंबर. आणि आकस्मिक तुमच्या या कार्यक्रमामध्ये आम्हाला नवोदय विद्यालयाचे मी आणि आमचे मराठीचे जे वरिष्ठ अध्यापक आहेत श्री जाधव सर आलेले आहेत. मी या विद्यालयाचे जे प्रभारी जे आजचे जे सर आहेत त्यांना मी विनंती करतो की शाळेच्या वतीनं जे आहे नवोदय विद्यालयाच्या वतीने आम्ही प्रॉस्पेक्ट सर तुम्हाला देऊ इच्छितो. सर मी आमंत्रित करतो सरला आणि आमचे जाधव सर यांनाही आमंत्रित करतो की आमच्या नवोदय विद्यालयातर्फे जे आहे ते प्रॉस्पेक्ट जे आहे आम्ही सरला देत आहोत. कुठल्याही दर्शनी भागावर जे आहे.